Khadya Jatraमध्ये आज आपण बनवत आहोत चण्याच्या पिठापासून डुबकवडी. अप्रतिम चवीची अशी बेसनपासून बनणारी ही रेसिपी आहे. मी या रेसिपीला डुबकवडी असं म्हणते. तुम्हीसुद्धा याआधी कधी अशी रेसिपी बनवली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा. इथे साहित्य खूप सोपं आहे. दोन कांदे, एक टॅमॅटो, सुकं खोबऱ्याची अर्धी वाटी, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर. इथे तीळ आणि मी घेतलेला आहे बडीशेप. एका तव्यावरती थोडंसं आपण एक टेबलस्पून तेल घेऊया. त्याच्यामध्ये कांदा आपला हलकासा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर थोडासा बदलल्यानंतर, म्हणजे थोडासा हलकासा ब्राउनिश झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत सुकं खोबरं. सुकं खोबरंसुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. मिसळसाठी किंवा एखाद्या ग्रेव्हीसाठी जसा आपण मसाला बनवतो त्याच पद्धतीचा इथे आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. एक टेबलस्पून मी घातलेला आहे ह्याच्यामध्ये पांढरे तीळ आणि एक टेबलस्पून बडीशेप घातले, आलं, लसूण, हिरवी मिरची यालासुद्धा आपण परतून घेणार आहोत आणि शेवटला आपण ह्याच्यामध्ये सुकं खोबरं टाकणार आहोत. हा वाटणाचा मसाला तयार झाला. आपल्याला हा ग्रेव्हीसाठी यूज करायचा आहे. डुबकवडी ही पारंपरिक रेसिपी असली तरीसुद्धा प्रत्येक ठिकाणी ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. मसाला थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचा आहे आणि ग्राइंड करताना भरपूर कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. कोथिंबीरने याची चव जी आहे ही अप्रतिम येते. आता हा जो मसाला आपण वाटून घेतला होता त्याच्यातला एक टेबलस्पून मसाला मी बाजूला काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक अख्खं टॅमॅटो टाकायचा आहे आणि परत मिक्सरला ग्राइंड करायचा आहे. हा जो एक टेबलस्पून आपण मसाला काढला होता ना तो आपल्याला बेसनमध्ये ॲड करायचा आहे. एक मोठी वाटी मी घेतलेला आहे बेसन, एक टेबलस्पून बाजूला काढलेला मसाला ग्राइंड केलेला ॲड केले. चवीप्रमाणे मीठ, हळद, लाल मिरची पावडर आणि थोडंसं ओवा घातला आहे, कारण बेसन खाल्ल्याने गॅस होतो, वाताळू आहे, त्याच्यामुळे ओवा नक्की टाका. आता याच्यामध्ये पाणी घालून पीठ भिजवायचं आहे. सुरुवातीला थोडं पाणी घ्या, नाहीतर चण्याच्या पिठाचे मोठे मोठे गोळे तयार होतात, म्हणून थोडं पाण्याने पीठ कालवून घेतलेलं आहे आणि लागेल तसं पाणी घालत आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. हे जे पीठ आहे आपण जसं भजी करण्यासाठी पीठ भिजवतो तेवढंच पातळ आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. खूप घट्ट असेल तर आतून हे शिजणार नाही, त्याच्यामुळे खूप पातळ पण नाही, खूप घट्ट पण नाही. ज्या पद्धतीने आपण बटाटा भजी करताना पीठ भिजवतो तसंच पीठ आपल्याला इथे भिजवायचं आहे. खूप पातळ पीठ आपल्याला नको आहे. इथे मी तेलाचं प्रमाण थोडं जास्त घेतलं आहे, पाच टेबलस्पून तेल घेतलं आहे. तुम्ही हवं असेल तर तेलाचं प्रमाण कमी करू शकतात. जिरं घातलेलं आहे फोडणीला, त्याच्यामध्ये हिंग घातलेलं आहे. हिंग न चुकता टाका, कारण हिंगाने अप्रतिम चव येते. आता त्याच्यामध्ये सुरुवातीला वाटलेलं जे वाटण होतं ते टाकायचं आहे आणि आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर नक्की टाका. माझा नेमका कढीपत्ता संपला होता त्याच्यामुळे मी नव्हता टाकला. एक टेबलस्पून भरून मी इथे घातलेला आहे लाल मिरची पावडर.
आता जर तुम्ही तिखट खात असाल तर दोन मिरची दोन टेबलस्पून घातलात तरीसुद्धा चालेल. मी याआधी ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्या होत्या वाटणामध्ये, म्हणून मी एक टेबलस्पून लाल मिरची पावडर घातलेले आहे. झाकून आपल्याला हा मसाला नीट शिजून घ्यायचा आहे. बघा कसा मस्त तेलाचा तवंग आलेला आहे. हे वाटण आपलं मस्त परतून झालेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा. इथे मी साधारण तीन कप इतकं पाणी घातलं होतं, कारण जेव्हा आपण बेसनाचे गोळे सोडणार आहोत ही ग्रेव्ही घट्ट होते, त्यामुळे सुरुवातीपासून थोडं पाणी जास्त ठेवा. आता हे पाणी उकळून घ्यायचं आहे, भरपूर उकळणं गरजेचं आहे. चवीप्रमाणे मीठ घाला, कारण मीठ आपण आधी नव्हतं टाकलेलं. लक्षात ठेवा, बेसनमध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे ग्रेव्हीला लागेल इतकंच मीठ घाला. मस्त तेलाचं तवंग झालं आहे. इथे आपला मसाला शिजून तयार झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये बेसनाचे गोळे सोडायचे आहेत. जे बेसन आपण आधी भिजून ठेवलं होते त्याचे लहान लहान गोळे आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत. खूप मोठे मोठे नका सोडू, थोडेसे हाताने असे लहान लहान वडे आपल्याला यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये सोडायचे आहेत. अप्रतिम चवीची एकदम टेम्पटिंग चमचमीत लागणारी अशी ही भाजी आहे. पावसाळ्यामध्ये खूप छान लागते, तिखट झणझणीत खाण्यासाठी मला तरी आवडतं. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर आमच्या Khadya Jatra या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे सगळे नवीन नवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. चमचा अजिबात आपल्याला लावायचा नाही आहे, याला झाकून एक पाच मिनटं आपण असेच शिजवणार आहोत. बघा पाच मिनिटांनंतर ह्या सगळ्या मस्त वड्या शिजून वरती आलेल्या आहेत. आता चमचा लावा, सगळं नीट मिक्स करून घ्या, जेणेकरून हे जे आपण बेसनाचे गोळे सोडले होते हे आतपर्यंत शिजतील. मंद आचेवरती कमीत कमी आपल्याला पंधरा ते वीस मिनटं याला शिजवायचं आहे. म्हणून सुरुवातीलाच आपण पाणी जास्त ठेवलं होतं, जेणेकरून आपण याच्यामध्ये चण्याच्या पिठाचे गोळे सोडल्यानंतर आपली ग्रेव्ही ही खूप घट्ट नाही होणार. अप्रतिम चवीचे असे डुबकवड्या तयार झालेल्या आहेत. ह्यांना डुबकवड्या म्हणण्याची प्रथा आहे, कारण जेव्हा हे ग्रेव्हीमध्ये उकळतात त्या डुबुक डुबुक असे दिसतात, त्यामुळे ह्याला डुबकवडी म्हणण्याची प्रथा आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी आधी कधी बनवून बघितली असतील आणि तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हणतात हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तयार झाले अप्रतिम चवीची झणझणीत चमचमीत अशी आपली ही डुबकवडी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. गरमागरम वाफाळणारा भात आणि भाकरीबरोबर ही रेसिपी मस्त लागते.